सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
डफळापूर जिल्हा परिषदसाठी भाजप पक्षाने संधी द्यावी, सुनीता पांढरे. डफळापूर जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाला असून या मतदारसंघात भाजप पक्षाकडून जत पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीता पांढरे जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. जत पंचायत समितीच्या सभापती असताना जिल्हा परिषद गटामध्ये भरीव निधी आणून विकास कामे केली आहेत. तसेच प्रशासकीय कामाचा प्रचंड अनुभव आहे. या सर्व बाबीचा विचार करून आमदार गोपीचंद पडळकर यांनी मला संधी दिल्यास त्या संधीचे सोने करू व जिल्हा परिषद गटातील जनतेची सेवा करू, असं मत सुनीताताई पांढरे यांनी व्यक्त केले. चला तर मग पाहूया सुनीता पांढरे काय म्हणाल्या.
मी सुनीता महापा पांढरे, गाव जिरग्याळ, डफळापूर जिल्हा परिषद महिला सर्वसाधारण असल्यामुळे मी भाजपमधून पक्षश्रेष्ठीकडे उमेदवारी मागते. मी 1997 सालापासून भाजपचं काम करते. मी 1997 साली सभापती होते. काम केल्यामुळे मला प्रशासनामधला अनुभव आहे आणि त्यावेळेचे ग्रामविकास मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे त्यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे आणि तेव्हापासून आम्ही भाजपचं काम करतो आहे. आता माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी आम्ही पक्षाच्या वतीनं काम करून त्यांना प्रचंड मताधिक्य दिलेले आहे आमच्या भागातून. आणि मी प्रशासनामध्ये काम करण्याचा अनुभव असल्यामुळं गावामध्ये निधी आणणं, कामं करणं हे माझं प्रशासनामध्ये चालू असते. बऱ्यापैकी पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळीकडे अनुभव असल्यामुळे मी काम करत असते. त्याच्यामुळं मला जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदसाठी उमेदवारी देऊन भाजप पक्षाकडून मला काम करण्याची संधी द्यावी आणि त्या संधीचं मला मी सोनं करेन, एवढं मी सांगते.